दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस लातूर पोलिसांचे विशेष पथकाचे यश, चौतीस वर्षापासून फरार घरफोडी आरोपीस अटक. लातूर शहर पोलिसांच्या विशेष पथकाने चौतीस वर्षापासून न्यायालय व पोलीस प्रशासनास गुंगारा देणाऱ्या घरफोडी गुन्ह्यातील आरोपीस अटक करून न्यायालयात हजर केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आर सी सी क्रमांक एकशे ऐंशी एकोणीसशे एक्क्याण्णव, डी एफ क्रमांक सत्तावन्न दोन हजार चौदा तसेच गुरु क्रमांक पंच्याऐंशी दोन हजार कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी भादवी अनन्वे दाखल गुन्ह्यातील आरोपी बालाजी हरिभाऊ सरवदे, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार वालेनगर, लातूर, हमसेलू, तालुका औसा, जिल्हा लातूर याने एकोणीसशे एक्क्याण्णव साली झालेल्या घरफोडी प्रकरणानंतर सतत वास्तव्याचे ठिकाण बदलत राहून पोलीस व न्यायालयास चकवा देत होता. अनेक वर्षे शोधकार्य करूनही आरोपी सापडत नव्हता. दिनांक एक मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आरोपी व त्याचे तीन साथीदारांनी फिर्यादी फुलचंद रामराव सूर्यवंशी, राहणार कोल्हेनगर, लातूर यांच्या घराचे कुलूप तोडून घरफोडी केली होती. फिर्यादी ही दिनांक सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सकाळी दहा वाजता औरंगाबाद येथे कामानिमित्त गेले होते व अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सायंकाळी घरी परतल्यावर घरफोडी झाल्याचे त्यांना आढळले. घरातून फिलिप्स कंपनीचा टेप रेकॉर्डर, सोन्याच्या काड्या, चाळीस ग्रॅम वजनाच्या लहान मुलाचा सोन्याचा करदोरा, साठ ग्रॅम वजनाचा चांदीची चेन व जोड बॅटरी, पन्नास रुपयाच्या वीस नोटा, रुपये साडेतीन हजार रुपये, एकूण रुपये तीन हजार पाचशे ऐंशी किमतीचा ऐवज चोरीस गेला होता. या प्रकरणी गांधी चौक पोलीस स्टेशन लातूर येथे गुन्हा क्रमांक पन्नास एको एकोणीसशे एक्क्याण्णव कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. अनेक वर्षाच्या शोधानंतर पोलीस अंमलदार दत्तात्रय शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी बालाजी सरवदे हा आपल्या सासरवाडीत सेलू, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील झोपडपट्टी भागात वास्तव्य करत आहे. त्यानुसार मिळालेल्या माहिती पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांना कळवण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून आरोपीस त्यांच्या सासरवाडीतून ताब्यात घेतले. यानंतर आरोपीला दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली. आरोपीस योग्य पोलीस बंदोबस्तात माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता माननीय न्यायालयाने आरोपीस दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर श्री समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनात पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनाळे, पोलीस अंमलदार दत्तात्रय शिंदे, राजेश्वर कांदे, योगेश गायकवाड, श्रीकांत कुंभार यांनी केले आहे. महत्व: सदर आरोपी चौतीस वर्षापूर्वी गुन्हा दाखल असूनही तो इतक्या दीर्घकाळ फरार राहिला होता. लातूर पोलिसांच्या सततच्या प्रयत्नामुळे आणि गोपनीय माहितीच्या आधारे हा जुना प्रकरणातील फरार आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात आला. ही कारवाई लातूर पोलिसांच्या गुन्हे शोध क्षमतेचे उत्तम उदाहरण आहे.